झालाच पाहिजे.
रस्ता मंजूर या ठिकाणी रामतीर्थ पोलीस स्टेशन येथे मध्ये भीम टायगर सेनेच्या वतीनं निवेदन देण्यात येत आहे.
झालाच पाहिजे.
नरसी ते देगलूर राज्य महामार्गावर आजपर्यंत झालेले अपघात कारणीभूत असलेल्या केटी कंस्ट्रक्शन व लोकप्रतिनिधीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही रामतीर्थ पोलीस स्टेशनमध्ये भीम टायगर सेनेचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहोत. आज बांधवांनो, आज अनेक वर्षापासून रोज एक ना एक दिवस एक बळी ह्या नरसी ते देगलूर या महाराज्य महामार्गावर प्रत्येकाचा बळी जात आहे आणि ह्याला अ, कारणीभूत असलेले इथले लोकप्रतिनिधी आणि इथले केटी कंस्ट्रक्शनचे आणि इतर लीडरशिप हे सर्व जबाबदार आहेत आणि ह्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल झाला पाहिजे. कालच झालेला भोपाळचा आज युवक आज मृत्यू पावलेला आहे. आज साईबाबा विद्यालयमधला सेवक सुद्धा ऑक्सिजनमध्ये इथं मृत्यू पावलेला आहे. याला सर्व जबाबदार इथले लोकप्रतिनिधी आहेत. म्हणून आज आम्ही भीम टायगर सेनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आज रामतीर्थ पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहोत आणि आमचा इशारा सुद्धा आहे. आणि हा तात्काळ रस्ता दुपदरीकरांचा मंजूर झालेला आहे. इथला खासदार असो, इथला आमदार असो, इथले अजिबात या दुपदरी रस्त्याला द- दुजाभाव करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून भीम टायगर सेनेची मागणी आहे, हा होणारा अपघात टाळण्यासाठी भीम टायगर सेना रस्त्यावर उतरणार आहे. ह्या लोकप्रतिनिधीवर गुन्हा दाखल होत नसेल तर येणाऱ्या काळामध्ये रास्ता रोको आंदोलन छेडण्यात येईल. म्हणून आज आमची भीम टायगर सेनेची टीम आज एक ठिकाणी उपस्थित झालेली आहे. म्हणून भीम टायगर सेनेचा, दादासाहेब शेळकेंचा, भीम टायगर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष दादासाहेब शेळकेंचा जय भीम.
विजय असो. विजय असो. विजय असो.